पोलीस भरती सरावासाठी जाणाऱ्या तरुणांच्या दुचाकीला भरधाव वाहनाची धडक, एक जागीच ठार तर तीन तरुण गंभीर जखमी. गरीब कुटुंबाच्या नोकरीच्या आशा मावळल्या. शासनाने वैद्यकीय उपचार आणि आर्थिक मदत करावी, प्रशिक्षकाची मागणी. SANGLI जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील भोसे येथील तरुण SANGLI जिल्हा क्रीडा संकुलकडे पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनावरून येणाऱ्या चौघा तरुणांना भरधाव वेगाने मागून येणाऱ्या पिकअप वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. या अपघातामध्ये एक तरुण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष अमसिद्ध खंबाळे वयवर्ष एकवीस राहणार भोसे हा तरुण जागीच ठार झाला आहे. विश्वजित विजय मोहिते वयवर्ष चोवीस, प्रथमेश उत्तम हराळे वयवर्ष चोवीस दोघे राहणार भोसे, प्रज्वल साळुंके वयवर्ष चोवीस राहणार कसबे डिग्रज अशी गंभीर जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी दोन मोटारसायकलवरून पहाटेच्या सुमारास ते चार तरुण SANGLI क्रीडा संकुल येथे येत होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कळंबी जवळ आलेले असता मागून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक आणि पोलीस भरती सराव करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातातील दोघा तरुणांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला असून प्रज्वल साळुंखे याला खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गरीब कुटुंबातील हे तरुण पोलीस भरतीसाठी जीवाचे रान करत होते. शिरीष खंबाळे हा जागीच ठार झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामध्ये ठार झालेल्या आणि जखमी तरुणांना शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी प्रशिक्षकांनी केलेली आहे.
मी शुभम सुरेश वनखंडे. आज सकाळी भोसे ग्रामपंचायत अकॅडमीचे चार विद्यार्थी पोलीस भरतीतील सरावा सरावासाठी जात असताना क कळंबीजवळ त्यांचा अपघात झाला. शिरीष खांबा शिरीष खंबाळे, प्रथमेश हराळे, प्रज्वल साळुंके, विश्वजित मोहिते या चौघांचा अपघात झाला. पाठीमागून त्यांना पिकअपनं उडवलेलं आहे. शिरीष खंबाळे यांच्या जागीच मयत पावलेले आहेत ते. बाकीचे तिघांना सरकारी दवाखान्यात हलवलेलं आहे आणि बाकीच्यांनाही भरपूर लागलेलं आहे. आणि ही चार मुलं कायम स्वरूपी प्रॅक्टिस करतायत, बरेच वर्ष झाले ते प्रॅक्टिस करतायत. आमच्या गावच्या अकॅडमीमध्ये ते शिकत आहेत आणि दर रविवारी ते प्रॅक्टिससाठी कृष्णा घाटावरती किंवा सा क्रीडा संकुलनला प्रॅक्टिससाठी येत आहेत ते. आज सुमारे सकाळी सहाच्या दरम्यान ते पावणे सहाच्या दरम्यान घरी घरून निघाले. सहाच्या दरम्यान त्यांचा कळंबीजवळ अपघात झाला. पिकअपनं त्यांना पाठीमागून उडवलेलं आहे. आणि एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत ते. शेतमजूरला जा वडील आहेत त्यांचे, शेतमजूर करणारे, असे एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत. त्यांना सरकारने तातडीत मदत करावी आणि इथून त्यांना सरकारी दवाखान्यात हलवून प्रायव्हेटमध्ये न्यावं आणि काय असेल तो खर्च सरकारने बघावा, एवढ्या आम्ही सरकारला विनंती करतो. सरकारने आमच्यावरून ताबडतोब मदत पोचवावी अशी सरकारला विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.